Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाकडून 20 लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन हस्तगत. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी यांनी केंद्र शासनाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या CEIR पोर्टलच्या साहाय्यानं तांत्रिक बाबींच्या आधारे हरवलेले मोबाईलचा शोध घेणं व गुन्हे तपास करणे संदर्भात आदेशित केले होते. वरिष्ठांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे अंमलदार यांना सूचना देऊन व नमूदप्रमाणे कारवाई करण्याचे आदेशित केले होते. 1 ऑगस्ट 2024 ते आज पावते वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व आदेशांप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील सन 2021 ते आजपर्यंत प्राप्त तक्रारींची माहिती CEIR पोर्टलवर वेळेत भरली. सदर पोर्टलद्वारे प्राप्त माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून त्या आधारे 28 नोव्हेंबर 2024 रोजी एकूण 130 मोबाईल फोन अंदाजे किंमत 19,45,000 रुपये असे शोध घेऊन ते ताब्यात घेऊन उल्लेखनीय कामगिरी केली आहे. नमूद सर्व मोबाईल फोन हे आज रोजी तक्रारदार यांना परत करण्यात आलेले आहे.
की पोलिसांपासून आपण म्हणतो की नाही, एकदा कंप्लेंट केली ना की आपला मोबाईल मिळणार नाही, बस हे फक्त नावाला असतं. पोलीस आपण एक कॉफी द्यायची आणि घरी बसून विसरून जायचं. आज 130 लोकांच्या ज्या भावना असतील ना, त्यांच्या हेच असतील की पोलीस खरोखर जनतेसाठीच काम करतं. ते म्हणतात ना, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे पोलीस चोरांसाठी वेगळं आणि चांगल्यांसाठी रक्षण करतं, ते हे याचं उत्तम उदाहरण आहे.
वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Nashik.